अंतरिम अर्थसंकल्पात संरक्षण क्षेत्राची तरतूद गेल्या वर्षीपेक्षा 4.5 टक्क्यांनी वाढवून 6 लाख 21 कोटी करण्यात आली आहे. गेल्या वर्षी ही तरतूद 5 लाख 94 कोटी होती. विकसित भारत निर्मितीचं उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर तंत्रज्ञानावर भर देत पायाभूत सुविधा अत्याधुनिक कराव्या लागतील, या हेतूने सरकारने गेल्या 10 वर्षात काम केलं आहे.
आजच्या तंत्रज्ञानप्रेमी युवा पिढीसाठी हा सुवर्णकाळ असल्याचं सांगत पुढच्या 50 वर्षात युवकांना व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी 1 लाख कोटी रुपयांचा संचित निधी ठेवला जाईल, अशी घोषणा वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. यातून खाजगी क्षेत्रालाही उदयोन्मुख तंत्रज्ञानात संशोधन करण्यात प्रोत्साहन मिळेल. संरक्षण उपायांसाठी सखोल तंत्रज्ञान अधिक बळकट करण्यासाठी नवीन योजना सुरू केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. भांडवली खर्चासाठी पुढच्या वर्षातला खर्च 11.1 टक्क्यांनी वाढवून 11,11,111 कोटी इतका करण्यात आला आहे. ही तरतूद एकूण जीडीपीच्या 3.4% इतकी असेल. तीन महत्वाच्या आर्थिक रेल्वे मार्गिका सुरू केल्या जातील, ज्यात ऊर्जा, खनिज आणि सिमेंट मार्गिका, दुसरी बंदर जोडणी मार्गिका आणि वाहतुकीचा भार असलेल्या भागात तिसरी मार्गिका सुरू केली जाईल. 40,000 रेल्वेचे डबे वंदे भारत मानकांनुसार अद्ययावत केले जातील. उडान योजनेअंतर्गत द्वितीय आणि तृतीय श्रेणीच्या शहरांमध्ये विमान वाहतूक सेवा पोहोचवली जात आहे. 517 नवे विमानमार्ग आज 1 कोटींपेक्षा अधिक प्रवाशांची वाहतूक करत आहेत. भारतीय विमान कंपन्यांनी 1000 नव्या विमानांच्या खरेदीचा प्रस्ताव दिला आहे, असं त्यांनी सांगितलं. मेट्रो रेल्वे आणि नमो भारत नागरी वाहतूक क्षेत्रात परिवर्तन घडवेल. हरित ऊर्जा निर्मिती आणि शून्य कार्बन उत्सर्जनाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी 2030 पर्यंत 100 मेट्रिक टन कोळसा वायुकरण आणि द्रवरूपीकरण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. ई वाहन व्यवस्थेचा विस्तार केला जाणार आहे, असं सीतारामन म्हणाल्या. नील अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देण्यासाठी किनारी सागरी व्यवस्थाविषयक उपाययोजना केल्या जातील. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी लक्षद्वीपसह देशातल्या सर्व बेटांवर पायाभूत सुविधा विकसित केल्या जाणार आहेत. 2014 ते 23 या काळात देशात 596 अब्ज डॉलर्स इतकी थेट परकीय गुंतवणूक झाली असं सांगत फर्स्ट डेव्हलप इंडिया या तत्वानुसार हा गुंतवणुकीचा ओघ पुढे कायम ठेवला जाईल, असं वित्तमंत्री म्हणाल्या.